Maharashtra Lok News channel.
चिचोंडी बुद्रुक येथे महापूर ग्रामस्थाची महापूर बघायची भूमिका. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवला तालुका येथील सर्व खेड्यातील लोकांना सतर्क करण्यात येते की काल रात्रीपासून चालू असलेल्या व मुसळधार जोरदार पावसामुळे भरपूर शेतकरी हवालदिल झालेला आहे. अगस्ती नदीच्या महापुरामध्ये शेतकऱ्याचे कापणीला आलेले पीक मका, बाजरी, कापूस इत्यादी पिके वाहून गेलेली आहेत. तर काही शेतकऱ्यांचे जनावरांना पण इजा झालेली असून महाराष्ट्र लोकमत चॅनलच्या वतीने कार्यकारी संपादक प्रवीण पाटील असे आवाहन करतो की तमाम राज्यातील सर्व परिस्थिती एकच असून शासनाने व प्रशासनाने सर्व पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचे करावे व पंचनामे करून शासनाने सर्व अधिकारी पदाधिकारी यांना त्वरित सूचना करून पंचनामा करावा व जास्तीत जास्त नुकसान भरपाई नोंदवावी ही विनंती. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
इथं पाण्याची तीव्रता वाढलेली आहे. चिचोंडी गावच्या पुढच्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची जबाबदारी काळजीपूर्वक पीक आपलं सांभाळून ठेवायचं आहे. गावाच्या बाहेरच्या लोकांनी पिकाची. चिचोंडी गावामध्ये महापूर आलेला आहे नदीला एकदम भयानक आणि शेतकऱ्याची खूप पिकं नुकसान झालेली आहे. कोणाच्या बिट्ट्या तर कोणाची काय वाहून चाललेलं आहे. नदीच्या तिरी आता भयंकर पूर दिसत आहे.
मी महाराष्ट्र लोकन्यूज नाशिक जिल्हा कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. चिचोंडी गावची आजची पाण्याची परिस्थिती जर बघितली, इथली जी अगस्ती नदी आहे, या अगस्ती नदीचा सर्व दुतर्फाकडे पाऊस आलेला आहे आणि या रात्रीच्या सततधार या सातत्याच्या पावसाने मुसळधार पाऊस झालेला असून मी तमाम अगस्ती नदीच्या काठावरच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण स्वतःची सतर्कता घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या, आपल्या पिकांची काळजी घ्या आणि प्रशासनाला महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलच्या वतीने विनंती करतो की आपण सर्व पूरग्रस्त ग्रामीण भागांना भेटी देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईची नोंदणी करावी आणि त्या नोंदणीच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना नुकसान भरपाईसाठी मदत करून सर्वांना हातभार लावावा आणि शेतकऱ्याचं कुटुंब वाचवावं असं मी विनंती करतो. लोकांच्या मकाच्या बिट्या वगैरे याच्यात वाहून आलेल्या आहेत, लोकांच्या बाजरीचे कणसं पण याच्यात वाहून आलेले आहेत, त्यानंतर लोकांचे जनावरे पण इथं वाहून गेलेले आहेत. यामुळे मी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलच्या वतीने विनंती करतो की प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी.